आदिवासी पारधी मुलामुलींसाठी चांगल्या शिक्षणाची व्यवस्था व्हावी यासाठी शासन सर्वतोपरी प्रयत्न करीत आहे. यासाठी समाज बांधवांनीही आपल्या मुलांना शाळेत शिकवून समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी पुढाकार घ्यावा असे आवाहन आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी बडनेरा येथे केले. सार्वजनिक बांधकाम आदिवासी मंडळ नागपूर आणि अमरावती तसेच सार्वजनिक बांधकाम आदिवासी उपविभाग धारणी यांच्या संयुक्त विद्यमाने बडनेरा येथील शासकीय इंग्रजी माध्यम व आश्रमशाळेजवळील मुलींच्या वसतिगृहाचे भूमिपूजन आदिवासी विकास मंत्री डॉक्टर गावित यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ते बोलत होते.
एक चांगली शाळा या ठिकाणी या विभागातील मुलांना शिक्षणासाठी सुरू केली. जागेची अडचण होती, राणाजींनी मदत केली आणि ही जागा उपलब्ध करून दिली, त्याबद्दल राणाजींचे मी मनापासून धन्यवाद देतो. आता त्यांनी जागा उपलब्ध करून दिली, पण शासनाने आता आश्रमशाळाच्या इमारती उभ्या करायच्या आहेत. या ठिकाणी ज्या ठिकाणी शाळा आहेत त्या ठिकाणी बाकीच्या इमारतींसाठी जागा असतील त्या ठिकाणी आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आश्रमशाळा आणि वसतिगृह उभं करण्याचा आम्ही प्रयत्न केला. आम्ही ठरवलं की आपल्या आदिवासी मुला मुलींना चांगली शिक्षणाची सोय व्हावी, राहण्याची सोय व्हावी आणि ही सोय जितकी चांगली करता येईल तेवढी करावी, जेणेकरून त्यांना यावं यावंसं वाटेल आणि घरी जाणार नाही. आणि म्हणून हे आम्ही बांधकाम मोठ्या प्रमाणामध्ये घेतलेलं आहे. आज या ठिकाणी शाळेची इमारत झाली, मुलींच्या वसतिगृहाच्या इमारतीचं भूमिपूजन आम्ही केलं.
आमदार रवी राणा, आमदार प्रताप अडसड, धारणी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाचे सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी सावंत कुमार, अमरावती आदिवासी विकास विभागाचे अप्पर आयुक्त सुरेश वानखडे, सामाजिक बांधकाम मंडळाचे कार्यकारी अभियंता गणेश रंभाड, अधीक्षक अभियंता उज्ज्वल डाबे, उपविभागीय अभियंता श्रीकांत आवतकर, शासकीय इंग्रजी माध्यम शाळेचे मुख्याध्यापक आर जी काळे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
अडसड यांचे स्वागत.
यांना माननीय आमदार श्री प्रतापजी अडसड.
आदिवासी लाभार्थी व बचत गट यांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ देण्यासाठी आदेश व धनादेशाचे यावेळी वाटप करण्यात आले. यामध्ये लाभार्थ्यांना व्हिडिओ शूटिंग कॅमेरा, पीठगिरणी, मंडप साहित्य, विहीर खोदकामासाठी क्रेन मशीन खरेदी करण्याकरिता अर्थसहाय्य करण्यासाठी धनादेशाचे वितरण करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक आर जी काळे यांनी केले. कार्यक्रमाचे संचालन प्राथमिक शिक्षक वंदना कुलट व आशिष जवंजाळ यांनी तर आभार प्राथमिक शिक्षक अंकुश गाडगे यांनी मानले. Vidarbha news bureau, Amravati.